आज बनवते साध्या सोप्या पद्धतीने बोंबीलच्या डोक्यांची चटणी. ते कशी बनवते संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी. तर चला मग बघूया. नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बनवते सुक्या बोंबलांची डोकी आहेत त्यांची चटणी बनवते. नेहमी कसं होतं, आपण बोंबील काढून घेतो आणि डोकी टाकून देतो. तर आज आपण टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवूया. तर सुके बोंबलांची मी डोकी घेतले, साहित्यामध्ये घेतले फक्त सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त लसूण घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. इकडे घेतले घरगुती मसाला आणि मीठ. तवा तापत ठेवलेला आहे. आता जे हे बोंबीलची डोकी घेतली आहेत ना, ती मी तव्यामध्ये अगोदर टाकून घेते आणि आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला हवे असतील ना तर दोन तीन बोंबीलचे तुकडे जरी टाकले ना, म्हणजे सुक्या बोंबलाचे तुकडे टाकले तरीही चालतात, पण मी फक्त डोक्यांची बनवतीये म्हणून मी फक्त डोके घेतले. बघा मंद आचेवर आपलं हे छान भाजून झालेलं आहे. बघू शकताय किती हे कुरकुरीत झालेलं आहे. आता हे काढून घेते मी. बघा मी ह्या चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. म्हणजे जो भाजून झाल्यानंतर करपलेलं जे असतं ना किंवा त्याची जी घाण असते ती अशी खाली पडून जाईल आणि आपले बोंबील एकदम स्वच्छ होतील. आता बघा हे आपले बोंबील सगळे साफ करून झालेले आहेत. कचरा जो होता तो खाली पडून गेलेला आहे आणि जे काही असेल ते अजून या चाळणीमध्ये असणार आहे. तर मी मिक्सरचं भांडं घेते. भांडं आपलं सुकं असावं, कारण ही चटणी फ्रीजमध्ये न ठेवता पंधरा दिवस तरी खूप बाहेर छान राहते. बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे जे बोंबील आहेत ना ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते अगोदर. बोंबील म्हणजे बोंबीलची डोकी, गाळ होता ना तो खाली राहिलेला आहे. तुम्हाला चटणी किती तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे त्या अंदाजाने कमी जास्त घरगुती मसाला टाकते.
चवीनुसार मीठ टाकते बघा. आणि आता हे मिक्सरला छान बारीक करून घेते. बघा आपली चटणी जाडसर बारीक करून झालेली आहे. आपल्याला ही जास्त बारीक नसते करायची, थोडंसं हलकंसं आहे ना बोंबीलचा सुद्धा टच आला पाहिजे जेवताना. बघा ही छान आपली वाटून झालेली आहे. ही तुम्ही आहे ना मग पंधरा दिवस आहे ना ही छान बाहेर सुद्धा राहते, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल मी कोथिंबीर टाकली होती, तर मी कोथिंबीर धुवून सुकून घेतली होती आणि मग टाकलेली आहे. बघा मी एवढी चटणी आहे ना ती स्टोरेजसाठी बाजूला काढून घेतली आहे. मला केव्हाही म्हणजे मुलांना टिफिनला द्यायची असेल तर देता येईल. आणि ही चटणी मी आत्ता बनवते, तर ह्याच्यामध्ये आहे ना अर्धा का कच्चा कांदा घेते. बघा मी अर्धा कच्चा कांदा घेतलेला आहे आणि तो कांदा याच्यामध्ये टाकते आणि हे बारीक करून घेते. बघा कच्चा कांदा टाकल्यानंतर चटणी किती छान बारीक झालेली आहे. आता हिला मी फोडणीला देते अगोदर. बघा कढईमध्ये तेल टाकते, फोडणीला आहे ना एक लसूण टाकते. लसूण छान तडकली ना की आपल्याला ही चटणी टाकायची आहे. मग आपली लसूण छान तडकली आहे. बघा फोडणीला छान देऊन झालेलं आहे. आता जी मिक्सरच्या भांड्याला चटणी लागली आहे ना तेच थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकते, कारण कसं आहे ना गृहिणी म्हटलं की थोडंही आपल्याला सोडता येत नाही. आणि आता ही झाली आहे ओली चटणी. याच्यावर गरम गरम नाचणीची भाकरी आणि ही चटणी खूप छान लागते. तर तुम्हाला हा बोंबीलच्या डोक्याचा चटणीचा प्रकार कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपली चटणी छान तयार झालेली आहे, तेलाचा तवंग सुद्धा आलेला आहे. तर गॅस बंद करते.
मित्रांनो, सुक्या बोंबलांच्या डोक्यापासून बनवलेली ही चटणी, हे बघा, सुक्या बोंबलांची डोकी वापरून बनवलेली ही ओली चटणी आणि ही स्टोरेजसाठी बनवलेली सुकी चटणी, म्हणजे ही पंधरा ते वीस दिवस राहू शकते अशी सुकी चटणी. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्याही मित्रपरिवारामध्ये शेअर करा. Thank you.